नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. म्हातारपणी सुखात राहण्यासाठी बावीस टिप्स. मग चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिली, आयुष्य मर्यादित आहे आणि जीवनाचा जेव्हा शेवट होईल तेव्हा इथली कोणतीही गोष्ट आपल्यासोबत नेता येणार नाही. दुसरी, आपण गेल्यानंतर पुढे काय होणार याची मुळी चिंता करू नका, कारण आपला देह जेव्हा मातीत मिसळून जाईल तेव्हा आपले कौतुक केले काय किंवा टीका केली काय. तिसरी, तुमच्या मुलांची खूप काळजी करत बसत जाऊ नका. त्यांना स्वतःचा मार्ग निवडू द्या, स्वतःचे भविष्य घडवू द्या, त्यांच्या स्वप्नांचे तुम्ही गुलाम होऊ नका. चौथी, तुमच्या स्वतःच्या कायमस्वरूपीच्या निवासस्थानी राहा, जेणेकरून तुम्हाला स्वातंत्र्य जीवनाचा आनंद घेता येईल. पाच, तुमचा बँक बॅलन्स आणि भौतिक संपत्ती तुमच्याजवळच ठेवा. सहा, तुमच्या मुलाच्या वचनावर अवलंबून राहू नका की ते वृद्ध काळात तुमची सेवा करतील, कारण काळ बदलल्यामुळे त्यांचा प्राधान्यक्रम बदलतोय. कधीकधी इच्छा असतानाही ते काहीही करू शकत नाहीत, त्यामुळे त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न करा. सात, स्वतःची तुलना कुणाशीही करू नका आणि कुणाकडूनही कोणतीही अपेक्षा ठेवू नका, अगदी स्वतःच्या मुलाकडून देखील ठेवू नका. आठ, तुमच्या फ्रेंड ग्रुपमध्ये अशा लोकांना सामील करा ज्यांना तुमचे जीवन आनंदी पाहिजे आहे, म्हणून नेहमी तुमच्या शुभचिंतकाच्या जवळ राहण्याचा प्रयत्न करा. नऊ, कुणावरही आंधळे प्रेम करून आपली संपत्ती कोणाच्याही नावावर करण्याची घाई गडबड करू नका. दहा, शक्य असेल तर तुम्ही मुलापासून वेगळे राहा, त्यांना त्यांचं आयुष्य जगू द्या. त्यांच्या खूप जवळ जाल तर कायमचे दुरावाल. अकरा, तुमच्या मुलांच्या आयुष्यात ढवळाढवळ करू नका, त्यांना त्यांचं आयुष्य त्यांच्या पद्धतीने जगू द्या आणि तुमचं आयुष्य तुमच्या पद्धतीने जगा. बारा, लोकांचं ऐका पण स्वातंत्र्य विचाराच्या आधारे निर्णय घ्या. तेरा, तुमचं आयुष्य आनंदाने जगण्याचा प्रयत्न करा आणि इतरांनाही आनंदी ठेवा. चौदा, प्रार्थना करा पण देवाकडे सुद्धा काहीही मागू नका. देवाकडे काही मागितलंच तर फक्त क्षमा आणि धैर्य मागा. पंधरा, कोणत्याही प्रकारचा संघर्ष आणि तणावमुक्त जीवन जगण्याचा प्रयत्न करा. सोळा, सामाजिक कर्तव्य आणि जबाबदाऱ्या पार पाडा. सतरा, घरातील सर्व मुलांशी, नातवंडाशी, सुनांशी सारखेपणाने वागा, म्हणजे समान वागा.
अठरा. स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या. दुःखाकडे फारसे लक्ष देऊ नका. वयानुसार शारीरिक लहान मोठे त्रास होत राहतात, हे स्वीकारायला शिका. एकोणीस. तुम्ही तुमच्या मुलाबाळांच्या, नातवंडाच्या आर्थिक परिस्थितीची अजिबात काळजी करू नका. तुमचे पैसे स्वतःसाठी खर्च करायला कधीच कमीपणा मानू नका. तुम्ही तुमच्या मुलाबाळांना इतके वर्षे सांभाळले, त्यांचे शिक्षण केले, त्यांना लहानाचे मोठे केले, आता त्यांना लागणारे पैसे त्यांना कमवू द्या. वीस. आरोग्य कसे चांगले राहील याची काळजी करा. यासाठी झेपेल तेवढाच व्यायाम नियमित करा आणि चांगले खावा आणि भरपूर झोप घ्या. एकवीस. तरुणांचा व त्यांच्या मताचा आदर करा. कदाचित त्यांच्या व तुमच्या विचारात फरक असेल, पण तेच उद्याचे भविष्य आहेत. त्यांना सल्ला द्या, मार्गदर्शन करा. उगीच त्यांच्यावर टीका करत बसत जाऊ नका.
बावीस. छोट्या मोठ्या गोष्टीवरून उगाच डोक्याला त्रास करून घेऊ नका. तुम्ही तुमच्या आयुष्यात पुष्कळ उन्हाळे व पावसाळे बघितले आहेत. तुमच्या काही सुखी आठवणी तर काही दुःखी, मनाला यातना देणाऱ्या पण आठवणी आहेत. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तुमचा आज सर्वात महत्त्वाचा आहे.
हे विचार कसे वाटले हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.